नमस्कार. तर माझा हा व्हिडिओ आज प्रत्येक लेडीजच्याबद्दल आहे. प्रत्येक लेडीजची ही कहाणी म्हणायचं, कारण की आपल्या आईवडिलांच्या घरी लहानपणापासून आपल्याला बोललं जातं, इकडं जाऊ नको, तिकडं जाऊ नको, असं करू नको, असं बोलू नको, कशी भाषा बोलायची, कसं वागायचं आहे, स्वयंपाक कसा शिकायचा आहे. आणि पुन्हा कामालासुद्धा नेलं जातं. काम शि म्हणजे घरचं काम शिकवलं जातं, म्हणजे हे काम कर, ते काम कर, असंच कर, तसंच कर, खूप काही शिकवलं जातं. स्वयंपाक, झाडू मारणे, भांडे घासणे, ल- आपल्याला अभ्यास करणे, आपल्याला कसं डोकं विचरायचं, कसं म्हणजे सगळं कपडे घालण्यापासून ते फार सगळं शिकवलं जातं आहे. पण नंतर थोडं मो मोठं झाल्यावर आपल्याला काही परेशानी झाली तर मग लगेच आपल्याला बोज बी समजलं जातं की तिची तिच्या दिल्या घरीच चांगली असं. पण आपण आपल्या घरी, आपण आपल्या संसारात सुखरूप असल्यावर, तुम्ही माहेरात गेल्यावर तो जो पाहुणचार होतो ना, तो खरंच डोळ्यात पाणी यायसारखा असतोय. जी आई आपल्याला म्हणत असती आपल्याला लग्नाच्या अगोदर की भाकरी शिक, भाजी शिक, भांडे नीट घास, धुणं नीट धुई, तीच आई आपण गेल्यावर म्हणत असती, आराम कर बाई, बस, तुला काय खायचं आहे, तुला काय खायला बनवू, म्हणजे आपल्या आवडीचे पदार्थ बनवण्यासाठी तिची किती धडपड असती, किती धडपड असती. चार दिवस आपण राहिलो तर आपल्याला चार प्रकार करून घालत ती, बरोबर का नाही? आणि प्रत्येक आईची हीच कहाणी, प्रत्येक लेडीजची हीच कहाणी. आणि पुन्हा सर्वसाधारण घरात, जास्तीत जास्त सर्वसाधारण घरात खेड्यापाड्यात अशीच कहाणी राहते पोरींची. म्हणलं जातं नवऱ्याच्या घरी गेलं तर नीट काम कर, नवऱ्याच्या घरी गेलं तर तुला म्हणतील आईचं तुझ्या हेच वळण आहे का? पण खरं आहे, तीच आई आपल्याला नंतर आपण जर नांदून आलोत, तिला भेटायला गेलोत, कुठं ठेवू कुठं नाही करती. नंतर आपण ते परके पण मानायचं का? आणि आपण जवळ असतो तेव्हा अशी सवय चांगली नाही, तशी सवय चांगली नाही, ते आपलं पण होतं का?
मला सांगायचं एवढंच आहे की आपण आपल्यांपासून आपल्यांपासून जेवढे लांब राहता तेवढीच तुम्हाला इज्जत केली जाते. जवळ असल्या तुम्हाला इज्जत नाही केली जात, तुमचा आदर आदर सन्मान नाही केला जात आहे. तुम्ही एक दिवस जा, तुम्हाला जेवायला काय करू काय नाही होते. आणि तुम्ही तुमच्या काही कारणावश राहायला जा, वाट बघितली जाती वाट, कामाला कवा नेऊ, काय काम करीन, समजलं का? घरी बसून बी दिलं जात नाही. आई असू, वडील असू, भाऊ असू, भाऊजाई असू, तुम्हाला लगेच एक दोन दिवस झालं काही कचकच असली तर लगेच म्हणते आता काय इथंच राहायचंय म्हणल्यावर काहीतरी पोटा पाण्यासाठी काम बघावं लागेल. त्याच्यामुळं बहिणींनो, तुम्ही ज्या खास करून ज्या बहिणींची काही किचकिच झालेली असती, डिवोर्स झालेला असतोय, नाहीतर नवरा वारलेला असतोय, तुम्ही तुमचा आशियाना स्वतः बनवू शकता. त्यांच्या शेंबडात माशी घोटाळण्यापेक्षा तुम्ही तुमचा आशियाना स्वतः बनवू शकता. आपल्यात लेडीजमध्ये बी एवढी ताकद असती की आपण जगू शकतो, आपण आपलं संसार बसवू शकतो. असं हार मानून दुसऱ्यावर निर्भय राहून नाही जमत. आणि आशा आहे मला तुमच्या लक्षात आलंच असेल मला काय म्हणायचं आहे. आपण लांब राहा, ची तुम्हाला इज्जत भेटती.